आता या करजगी घटनेमुळे एक लहान चिमुकल्याच्या, 4 वर्षीय चिमुकल्याला एक अत्यंत दुर्दैवीपणाने जे हत्या झाली, त्या हत्येच्या आज राज्य आणि देशभरात हा निषेध व्यक्त होत आहे. कारण हा एकच घटना नाही की देशभरात अनेक असली घटना होत आहे, तरीसुद्धा आजची न्यायव्यवस्था अत्यंत निष्काळजीपणाने वागत असल्यामुळं असली घटना होत आहे. म्हणून मी शासनाला, सरकारला विनंती करतो की या चिमुकलीला न्याय देण्यासाठी व पुढं असली घटना होऊ नये म्हणून या आरोपीला कठोरच्या कठोर शिक्षा करून त्याला फाशी चढवावा. फाशी चढलं तर सुद्धा ते काय परत हे होणार नाही, परंतु असली घटना पुढं होऊ नये म्हणून आम्ही आज संघच्या वतीनं, संख ग्रामस्थाच्या वतीनं, सर्व आज महिला बंधू आणि भगिनींच्या वतीनं मी सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस घेऊन त्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावं आणि जे झालेले अन्यायाला न्याय मिळवून द्यावं, एवढंच विनंती करतो. आणि या घटनेला आमच्या गावाच्या वतीने आज सर्व ग्रामस्थांनी, युवकांनी मिळून आम्ही कॅन्डल मोर्चा, मूक मोर्चा काढली आणि त्या मूक मोर्चाला सर्वांनी सहभाग झाल्याबद्दल त्यांनासुद्धा मी आभार मानतो. आणि मी त्या चिमुकलीला आमच्या गावाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहून